राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इमारतीच्या स्वयंपुनर्विकासाचे पालकत्व स्वीकारले आहे. त्यामुळे पनवेलसह राज्यातील पुनर्विकासाची चळवळ यशस्वी होणार आहे आणि या चळवळीला वेग देण्यासाठी शासनाची सर्व मदत होणार आहे, असे प्रतिपादन विधान परिषदेतील भाजपचे गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी केले. लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकाराने व पनवेल सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था संघ मर्यादित यांच्या विद्यमाने आणि श्री रामशेठ ठाकूर विकास मंडळ यांच्या सहकार्याने सहकारी गृहनिर्माण संस्थेचा इमारतीचा पुनर्विकास या विषयावर शहरातील विरूपाक्ष हॉल येथे मार्गदर्शन शिबिर पार. यावेळी या शिबिराला कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, शहर अध्यक्ष अनिल भगत, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, पनवेल सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था संघ मर्यादितचे सचिव भरत मोरे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, माजी नगरसेविका दर्शना भोईर, कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष राजश्री वावेकर, अभिषेक पटवर्धन यांच्यासह गृहनिर्माण संस्थाचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण प्रत्येक जण जे या कार्यक्रमाला आलेला आहात, एक आशा आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. विक्रमजी म्हणाले की आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं, चार भिंती आहे, डोक्यावरती छप्पर आहे, आपला कुटुंब, आपला परिवार सुरक्षित आहे, तर आपण जगाशी लढायला सुद्धा सज्ज असतो. आणि आज आपल्या प्रत्येकाच्या कितीही प्रगती होऊ दे, ती प्रगतीचं सगळ्यात पहिलं मूळ आहे आपलं घर, आपला परिवार. आणि या दृष्टिकोनातून आपण आयुष्यभराची प्रगती करत असताना या गोष्टीचे ते आडाखे मनामध्ये बांधत असतो. आणि मग मराठी भाषेमधले घर पाहावे बांधून पासून वेगवेगळ्या पद्धतीचे वाक्प्रचार जे रूढ झाले, त्याच्या पाठीमागं कुठं ना कुठं तरी ही कुटुंब, परिवार, घर याच्या पाठी सुरक्षिततेची भावना ही जोडली गेलेली आहे. आणि त्यामुळेच ही संकल्पना मुंबईपासून आता महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहे. ही सुरू झालेली ही स्वयं पुनर्विकासाची रिडेव्हलपमेंटची चळवळ ही खऱ्या अर्थानं मला वाटतं की आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन घेऊन येणार आहे. ते कसं ते माझ्यापेक्षा जास्त प्रवीण भाऊ आपल्याला सांगू शकतील, पण या दिशेनं आज अतिशय अपेक्षेनं, आशेनं आज आपण सारी मंडळी आलेला आहात. आता आमची ही जबाबदारी आहे की प्रवीण भाऊंचं मार्गदर्शन घेत राज्य सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत या ठिकाणी आपल्या सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाची योग्य ती मदत घेत आपल्या स्वप्नातलं घर पुरं करण्यासाठी काम करत राहावं, यासाठी आजपासून आपण सगळेजण सज्ज होऊया, इतकं आवाहन या निमित्तानं करतो.
जिल्ह्याचं पवार साहेबांनी सांगितलं, पण ओपनिंग बॅट्समन पेक्षा चांगली कामगिरी त्यांनी सुरुवातीला सुरूच त्या ठिकाणी केलेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असलेल्या अनेक प्रश्नांना वाट मोकळी करून दिलेली आहे. शेवटी मागच्या काही कालावधीपासून आपल्या मनात असलेले असंख्य प्रश्न आणि आज कार्यक्रमाला येताना आम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं मिळणार का, त्याच्यावरती काही ठोस उद्बोधन करण्याचं काम त्या ठिकाणी पवार साहेबांनी केलेलं आहे. उर्वरित प्रश्नांना आदरणीय दरेकर साहेब वाट मोकळी करून देणार आहे आणि त्यामुळे खरं तर हा एक उत्कृष्ट उपक्रम आहे. आम्ही त्या ठिकाणी सामाजिक जीवनात काम करताना कला, क्रीडा, सामाजिक सांस्कृतिक उपक्रम जनसामान्य आमच्या सहकाऱ्यांसाठी, जनतेसाठी साकारत असतो. पण त्यात सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न ज्याला म्हणावा लागेल तो प्रश्न म्हणजे आपल्या घराचा प्रश्न. म्हणजे आपण म्हणतो की हक्काच्या चार भिंती आणि एक छप्पर असेल तर जगाच्या कुठल्याही संकटाशी लढण्याची ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. कारण माझं कुटुंब, माझा परिवार त्या ठिकाणी सुखरूप आहे, त्या चार भिंती माझ्या हक्काच्या आहेत, ही भावना आपल्या मनात त्या ठिकाणी असते. आणि त्यामुळे आयुष्याचा संघर्ष या सगळ्या चार भिंती, एक हक्काचं छप्पर आणि माझ्या कुटुंबाचं नीट सगळं होईल यासाठीचा आपला साधारणतः प्रवास असतो. कशा पद्धतीने आज पुढे गेलं पाहिजे, अनेक जण अनेक पर्याय त्या ठिकाणी सुचवतात आणि मग त्यात विषय समोर येतो तो रिडेव्हलपमेंटचा. आणि मग जे घर कष्टाच्या घामाच्या पैशाने आपण मिळवलं, मिळवलं म्हणण्यापेक्षा ते कमावलं आणि आता पुनर्विकास करताना मी माझ्या घामाचा टाकलेला पैसा कुठंतरी वाया जाऊ नये, कुठंतरी चुकीच्या व्यक्तीच्या हातामध्ये हा प्रोजेक्ट जाऊ नये, ही भीती प्रत्येकाच्या मनात असते आणि मग त्यातून हे सगळे प्रश्न तयार होतात. मग एखाद्याने एखादं प्रपोजल सुचवलं की त्याला प्रश्न करायचा, त्याचं कारण यात असतं की तो प्रोजेक्ट चुकीच्या माणसाच्या हातात जाऊ नये आणि त्या ठिकाणी आम्ही कुठेतरी देशोधडीला लागू नये.
मुंबईमध्ये गृहनिर्माण सोसायटीने स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास स्वतः करा अशा प्रकारची योजना मुंबई जिल्हा बँकेच्या पुढाकारानं आपण आणली, ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजाश्रय सरकारी दिला आणि आज मुंबईत मोठ्या प्रमाणावरती यशस्वी होते. म्हणजे आज जवळपास दोन तीन हजार प्रस्ताव आले, त्यातले छत्तीस लोकांना आम्ही कर्ज देऊन संस्थांना पंधरा इमारतीत लोक राहायला गेली. आणि मग हे अभियान आता सर्वदूर पसरतंय. ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे, नाशिक. आणि त्यामुळे आता अशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास त्याचा जास्त लाभ पनवेलकरांना होऊ शकतो, नवी मुंबईकरांना होऊ शकतो. कारण सिडकोच्या सोसायटी आहेत, जुन्या इमारती आहेत, पंचवीस वर्षापूर्वी बांधलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे प्रशांत दादाने मुंबईचं मॉडेल स्वयंपुनर्विकासाचं पनवेलमध्ये राबवूया अशा प्रकारची इच्छा प्रकट केली.
मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि तिथून तो विषय घेऊन आज त्याचं पहिलं प्रारंभिक पहिली बैठक या ठिकाणी होते. आणि मला वाटतं आता आमच्या टप्प्याटप्प्यानं बैठका होतील आणि महिनाभरात पनवेलकरांसमोर या पनवेलच्या गृहनिर्माण संस्थांसाठी नेमकं काय करणार आहेत हे प्रशांतदादा त्याचा आराखडा सगळ्यांसमोर आपल्या माध्यमातून सादर करतात. धन्यवाद एवढ्यासाठी देतो की लोकांचा जिव्हाळ्याचा विषय घर आहे, कुटुंब वाढतंय, पंचवीस तीस वर्ष बिल्डिंगला झालेत आणि बिल्डरपेक्षा जर मोठी जागा खात्रीनं मिळत असेल तर त्या विषयाला ते चालना देत आहेत. आणि इकडे ही योजना आणायचा उद्देशच आहे की ज्या ज्या परवानग्या आहेत, आपण का बिल्डरकडे जातो तर बिल्डर सगळं मॅनेज करतो, परवानगी आणतो. परंतु देवेंद्रजींनी सरकारने विश्वास दिलाय, आम्ही परवानग्या देतो, विनाविलंब देतो, वन विंडो देतो आणि त्याच्यामुळे सरकारचाच राजाश्रय लाभलाय. त्याच्यामुळे मला वाटतं अडचणी फार येणार नाहीत. जशा जशा अडचणी येतील आम्ही सरकारच्या समन्वयातनं दूर करू, परंतु मला वाटतं लाभ लोकांना आहे, लोकांनी थोडी मेहनत घेतली पाहिजे, एकमेकांमध्ये समन्वय साधत विश्वासानं स्वयंपुनर्विकासाकडे वळलं पाहिजे.